गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
बरं ऐका की आपा.
हा बोला की.
काय करा माहिती का?
हा.
1000-2000 रुपये पटकून काढा.
जा सरपंचा कोण घ्या.
किती नावण्या करायच्या ह्या गंगेला ये ये म्हणून, पण आता आकाडाच्या महिन्यात ना लक्ष्मी यायला कोंबडा कापतो, त्यांना नवस बोलतो माझी बायको मला लवकर मिळू दे.
म्हातारीचं लय माझे उपकार आहेत. म्हातारी मला जर त्या साथीला कोंबडा देते.
हा देते बाबा.
हा सरपंच समोर इज्जत घालून घेऊ नका आपा.
बर पैसे देतो बर का, पण लय ही करायचं ना, मी सांगतोय आधीच. आणि जेवायला आम्ही दोघं बापल्या येणार आहे.
तुमचं नाव- अवघडदार घेऊन या.
हा.
चुलबन आमंत्रण देणारा गावाला मी आता पट्ट्या. कोंबडी तरी आहे का नाही का?
कोंबडी बी काय जी आली, सगळेच मरले, पिले बिले सगळे.
50ला 2, 30ला 1, घेल 30 पिल.
पण तुझ्याकडे पैसा नाही तर मग पिठलं भाकरी खाऊन झोप की घरात. कशाला कोंबड्या हुडकत निघालाय, जाऊ दे मला.
जाऊन डिस्काउंट मध्ये देऊन टाक त्याला फुगा.
डिस्काउंट मध्ये देऊ.
जाऊ दे, 50% डिस्काउंट देऊन टाक त्याला.
आला का ही काय केलंय का?
काय केलं मग दिसत नाही का काय काय?
आला का माझ्याच पैशावर खेळ केला काय लागा ही उभा?
ए आप्पा, आम्हाला काय तुम्ही बेकार बेकार समज काय माझ्या पैशावर?
आला का पाय हलक्यात.
साहेब कसा आहे फुगा? फुगा प्यायला की तुम्ही गावभर घर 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 फिरताल. या फुगा.
कोण आहे?
गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.